नमस्कार, अथांग रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गावाकडील विसरत चाललेला उत्सव म्हणजे धर्मरायाची फुरमोळ. आपल्यामधील सण उत्सव परंपरा पुढील पिढीला माहिती व्हाव्यात म्हणून पुढील पिढीसाठी खास हा व्हिडिओ बनवलेला आहे. माघ शुद्ध द्वितीयेला धर्मनाथ बीज किंवा धर्मरायाची फुरमोळ हा उत्सव उत्तर महाराष्ट्रामध्ये अनेक तालुक्यांमध्ये जुन्नर, आंबेगाव, संगमनेर, खेड, मंचर येथे हा उत्सव साजरा केला जातो. नैवेद्यामध्ये आंबील, मेथीची भाजी, घुगऱ्या, भरलेली सुकी वांगी, घेवडा, चपाती व भाकरीचा चुरा करून नैवेद्य दाखवला जातो.
तर इथे मी तांदळाच्या पिठापासून आंबील बनवणार आहे. त्यासाठी इथे तीन पेले मी ताक घेतलेला आहे. तुम्ही जर दही वापरणार असाल तर ते एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचे. आता त्यामध्ये एक पेला मी बरोबर तांदळाचे पीठ टाकणार आहे. आता हे चांगलं मिसळून घ्यायचं. हे आपण रात्रभर आंबीलला आंबटपणा येण्यासाठी ताकामध्ये तांदळाचं पीठ रात्रभर भिजत ठेवणार आहोत. तर तांदळाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठही वापरू शकता.
तर इथे मी
तीन पेले ताकामध्ये एक पेला तांदळाचं पीठ छानपैकी अगदी मिक्स केलेलं आहे. आता छानपैकी मिक्स केल्यानंतर या बाऊलवरती झाकण ठेवून रात्रभर हे भिजत ठेवणार आहोत.
रात्रभर आणि मग आणि मग एका पातेल्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे.
दुसऱ्या दिवशी आंबील करायची आहे.
यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया. तर तांदळाचं पीठ ताकामध्ये आदल्या दिवशी जे भिजत ठेवलेलं जरासं चमच्याने ढवळून मगच पातेल्यामध्ये ते ओतायचं आणि या प्रकारे सतत ढवळत राहायचं. याला आपण फारसं शिजवून द्यायचं नाही, उकळी येईपर्यंत ही आंबील गरम करायची. आंबील ही नेहमी थंड करूनच खातात. तर आधीपेक्षा छानपैकी घट्ट झालेली आहे.
तर आंबीलला छानपैकी उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करून दिवे बनवून घेऊया.
आपल्याला इथे कणकेचा एक मोठा दिवा बनवून घ्यायचा आहे आणि चार छोटाले दिवे बनवून घ्यायचे आहे. तर त्याच्यासाठी एकदम घट्ट अशी कणिक मी मळून घेतलेली आहे.
सुरुवातीला
अशा घट्ट कणकेचा आपण मोठा दिवा बनवून घेणार आहोत. त्यासाठी असा लांबट आकार सुरुवातीला करून घ्यायचा आहे. उभट करून या प्रकारे मी दिवा बनवून घेणार आहे.
एक मोठा उभट असा दिवा करणार आहोत.
मध्ये आपण तूप घालणार आहे, त्याच्यासाठी थोडंसं खोलगट दिवा केलेला आहे आणि साईडला असा दिवा लावायला वाची थोडीशी साईडने डिझाईनही काढू शकतो चिमटे देऊन.
वाट लावणार.
तर या प्रकारे अशी डिझाईन बनवून घेतलेली आहे.
घट्ट कणिक मळून मी हे दिवे बनवून घेतलेले आहे. चार दिवे एकदम बारीक साईजचे आहे आणि एक मोठा दिवा आहे. आता या दिव्यांच्या मध्ये मी तूप घालणार आहे आणि हे दिवे लावणार आहे. त्याच्यासाठी मग तूप घालण्यासाठी थोडासा खोलगटपणा दिलेला आहे. आता हे दिवे आपण वड्या उकडायच्या चाळणीमध्ये उकडणार आहोत. हे पाचही दिवे मी वड्या उकडायच्या चाळणीवरती अगदी छानपैकी उकडून घेतलेले आहे. मिक्स भाजी बनवण्यासाठी इथे मी पावट्याचे थोडेसे दाणे घेतलेले आहे आणि त्यामध्येच घेवडा छानपैकी निसून तो धुवून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे वांगी घेतलेली आहे आणि ती धुवून मधोमध असे त्याचे काप करून घेतलेले आहे. तसेच काटे वगैरे सर्व काढून देठ थोडासा कट करून घेतलेला आहे.
देठाचा भाग
तसेच सालही जराशी कमी केलेली आहे. ही वांगी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. वांग्याच्या मधोमध आपण मसाला भरून ही वांगी करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी दोन चमचे कारळे घेतलेले आहे. याला खुरासणेही म्हणू शकतो. हे ज हलकेसे मी भाजून घेतलेले आहे. त्याचबरोबर कोथिंबीर, लसूण पाकळ्या सोलून घेतलेल्या, अद्रक, कांदा बारीक कापून भाजून घेतलेला आहे तेलामध्ये, खोबरं आणि धने हे तिन्ही मी तेलामध्ये चांगले भाजून घेतलेले आहे.
तर आता
याचं चांगलं पाणी टाकून बारीक वाटण करून घेणार आहोत. पाणी टाकून चांगली पेस्ट करून घेतलेली आहे. अगदी बारीक मसाला वाटून घेतलेला आहे.
यातील दोन चमचे मसाला रश्श्यासाठी आपण बाजूला काढूया.
आणि आता हा मसाला आपण वांग्यामध्ये भरणार आहे. यामध्ये थोडीशी आपण हळद, अर्धा चमचा गरम मसाला, तिखट, दीड चमचा तिखट टाकलेला आहे. त्याचबरोबर थोडासा शेंगदाण्याचा कूटही आपण टाकूया. थोडंसं मीठ घालून घेऊया. आता हे सर्व साहित्य चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सर्व साहित्य चांगले मिसळलेले आहे. आता आपण वांग्यामध्ये हा मसाला भरून घेऊया. सर्वप्रथम मी वांगी अशा पद्धतीने कापून घेतलेले आहे मसाला भरण्यासाठी आणि आतमधून पूर्ण किडीचे आहेत की नाही हे मी चेक करून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण मसाला भरून घेऊया. छानपैकी मसाला सर्व वांग्यांमध्ये भरून झालेला आहे. आता मिक्स भाजी बनवून घेऊया.
तर इथे मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून यामध्येच आपण मोहरी, थोडासा जिरा, ती थोडीशी हळद, अर्धा चमचा तिखट. जास्त आपण रस्सा धरणार नाही त्याच्यामुळे तिखट कमी यूज केलेले आहे. यामध्ये कढीपत्ता, तसेच आता वांगी सोडून घेऊया. एक एक करत सर्व वांगी आपल्याला यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. ही वांगी जास्त वेळही तेलामध्ये परतायची नाही, कारण तेलामध्ये परतली की ते मग कडक होतात आणि शिजत नाही. यामध्येच आपण शेंगभाज्याही टाकूया. आता हे जरासं एखाद मिनिट परतून घ्यायचं आहे.
तर यामध्ये शेंगभाज्या जेवढ्या काही उपलब्ध आहे त्या यूज केल्या जातात. या भाजीला हलकासा रस्सा धरला जातो, जास्त पातळही केली जात नाही.
यामध्ये सुरुवातीला आपण मीठ टाकलेलं म्हणून अगदी थोडंसंच मीठ टाकणार आहोत.
तर ही वांगी चांगली परतलेली आहे. आता यामध्ये जो आपण बाजूला काढून ठेवलेला मसाला टाकायचा आहे. तोही जरा परतून घ्यायचा आणि मग यामध्ये मिक्स भाजीला किती रस्सा पाहिजे त्यानुसार याच्यामध्ये पाण्याचा यूज करायचा आहे. दोन पेले रस्सा राहील इतपतच पाण्याचा यूज केलेला आहे, कारण ही भाजी आपण तोंडी लावणार आहोत. तर ही वांगी छानपैकी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर ही वांगी आता आपण वाफ देऊन शिजवून घेणार आहोत. झाकण ठेवून छानपैकी वांगी शिजवून घ्यायची आहे.
वांगी शिजतात तोपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवरती घुगऱ्या बनवून घेऊया.
घुगऱ्या बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये एक चमचा तेल टाकून घेतलेला आहे. यामध्ये थोडंसं जिरं टाकूया, कढीपत्ता,
यात कुकरमध्ये उकडलेले चणेही टाकून घेऊया.
चवीपुरतं मीठ टाकूया. या घुगऱ्या अशाच खाल्ल्या जातात, त्यामुळे जास्त मसाले न टाकता फक्त पाव चमचा तिखट टाकायचा आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर. हे फक्त एक मिनिट परतून घ्यायचं. आदल्या दिवशी चणे भिजत ठेवून दुसऱ्या दिवशी कुकरला लावून ते तीन शिट्ट्या करून घेतल्या. तुम्ही पाहू शकता अगदी चणे छानपैकी शिजलेले आहे.
तर घुगऱ्या तयार आहे. दुसरीकडे मी मेथीची भाजी बनवून घेतलेली आहे. तर इथे मी काला बनवण्यासाठी चार पाच चपात्या घेतलेल्या आहे. याचे बारीक बारीक पीसेस करून मिक्सरला चुरा बनवून घेणार आहोत.
अशा प्रकारे हातानेच तोडून मी हे बारीक करून घेतलेले आहे. हे चपातीचे पीसेस आपल्याला मिक्सरमध्ये एकदा फिरवून घ्यायचे आहे, म्हणजे छान त्याचे बारीक चुरा होईल. एकदा हे मिक्सरला बारीक फिरवून घेतलेले आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम बारीक असा चुरा तयार झालेला आहे. अशा प्रकारे हाताने चुरा होत नाही. आता याच्यामध्ये आपल्याला किती गोड पाहिजे त्या प्रमाणामध्ये बारीक कापलेला गूळ टाकायचा आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर गूळ टाकून मिक्सरला एकदा फिरवून घेतलेलं एका ताटामध्ये आपण काढून घेऊया. तर हे एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्येच आपण घरी तयार केलेलं गाईचं साजूक तूपही टाकूया.
आणि हे चांगलं हातानेच एकजीव करून याचे छोटे छोटे लाडू बनवून घेऊया.
नैवेद्य दाखवण्यासाठी लाल कलरच्या कापडावरती मी तांदूळ पसरवून घेतलेले आहे. तर तांदळाच्या ऐवजी बाजरी किंवा गहूही वापरू शकतो.
आता इथे मी छोट्या छोट्या चपात्या बनवलेल्या आहे पाच नैवेद्यासाठी.
त्या मांडून घेऊया.
तर बरोबर पाच चपात्या मी अशा मांडून घेतलेल्या आहेत. आता त्याच्यावरती जे आपण दिवे उकडले होते ते ठेवून घेऊया. मध्यभागी मोठा दिवा ठेवून सर्व दिवे मी मांडून घेतलेले आहे. या दिव्यांमध्ये तूपही सोडून घेतलेलं आहे. आता याच्यावरती आपण बाजरीच्या भाकरीचा आणि चपातीचा जो काला बनवलेला तो पसरू नये म्हणून असे छोटे छोटे लाडू बनवलेले होते ते ठेवून घेऊया. चपातीचाही लाडू ठेवून घेऊया. एक पूर्ण वांग ठेवायचा आहे. तर याच्यावरतीच आपण ज्या घुगऱ्या बनवलेल्या होत्या त्याही ठेवून घेऊया. तर मेथीची भाजी यावरती ठेवून घ्यायची आहे.
तर आता आपल्याला ठम पजाळायचा आहे, म्हणजे मोठा दिवा लावायचा आहे.
तर तर ज्वारीच्या झाडाची जी काडी असते त्याच्या भोवती कापूस गुंडाळून ती तुपामध्ये बुडवून मग ती पेटवली जाते. तर एक काडी मी या मोठ्या दिव्यामध्ये रोवलेली आहे आणि दुसऱ्या काडीने हे सर्व दिवे मी पेटवून घेतलेले आहे. आता ही पेटी काडी या आंबीलमध्ये बुडवायची आणि मग बोलायचं धर्मरायाचा फुरमोळ असं बोलून आंबीलमध्ये बुडवूनच ही काडी विझवली जाते.
ही रेसिपी आवडल्यास अथांग रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खा आणि स्वस्त राहा.